माझं नाव रेणुका. माझा नवरा दारू पिऊन नेहमी भांडण करायचा, मला मारझोड करायचा. एकदा संध्याकाळी आमचं असंच भांडण चाललं होतं. रात्रीचे दहा वाजले तरी माझा नवरा शिव्या देत होता आणि मला खूप अपमानित करत होता. तेव्हा आमचे शेजारचे अरविंदजी घरात आले. त्यांनी माझ्या नवऱ्याला समजावलं, पण त्यांनी ऐकलंच नाही आणि नवऱ्याने मला घराबाहेर काढून दिलं. तेव्हा अरविंदजी मला त्यांच्या घरी घेऊन गेले. अरविंदजी एकटेच राहायचे. ते खूप चांगल्या स्वभावाचे होते. त्यांनी माझं सांत्वन केलं आणि माझ्यासाठी चहा देखील केला. अरविंदजींच्या घरी एकच पलंग होता. मी पलंगावर झोपली आणि अरविंदजी सोफ्यावर झोपले, पण मला झोपच येत नव्हती. अरविंदजी देखील जागतच होते. त्यानंतर रात्री मात्र आम्ही दोघांनी. मंडळी, ही कथा अत्यंत सुंदर आहे. संपूर्ण कथा जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर सुरुवात करते. हा, मी कामावरून थकून घरी आले. संध्याकाळचे सहा वाजले होते. दिवसभराचं काम आटपून घरात शिरताच जरा निवांतपणा मिळेल असं वाटत होतं. घरात थोडं शांत वातावरण होतं. मी येताना बाजारातून मेथीची भाजी घेऊन आले होते. ती निवडायचं ठरवलं. डोक्यात फक्त स्वयंपाक आटपून आराम करावा असा विचार. पण काही वेळातच माझा नवरा बाहेरून आला. डोळे थोडे सुजलेले आणि चालण्याची हालचाल अस्थिर होती. कदाचित त्याने थोडी दारू घेतली असावी, कारण असं त्याचं बऱ्याचदा होतं. तो माझ्याकडे येताच रागाने बोलायला लागला, मला पैसे दे, मला पैशांची गरज आहे. मी शांतपणे त्याला समजावलं, स्वयंपाक बनवते आणि कालच किराणा भरला, तुला अजून पैशांची गरज का आहे? पण त्याच्या आवाजात संताप वाढतच चालला होता. तू मला पैसे देत नाहीस का? त्याने आवाज चढवला. मी थोडी घाबरले. म्हटलं, आत्ता खरंच पैसे नाहीयेत, कृपया मला त्रास देऊ नकोस. तरीही त्याने काही ऐकून घेतलं नाही. जवळ पडलेल्या झाडूकडे त्याचा हात गेला आणि तो काठी उचलून मला मारायला निघाला. मी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याने ऐकलं नाही. अखेर खूपच त्रासून दोनशे रुपये काढून त्याच्याकडे दिले. तो पैसे घेताच लगेचच निघून गेला. त्याला पुन्हा दारू प्यायला जायचं होतं. हे असं त्याचं नेहमीच चालू असतं. माझ्या मनात आता हतबलता आणि निराशा दाटून आली होती. हे असं किती दिवस चालू ठेवायचं हा प्रश्न सतत मनात येत होता. कितीही प्रयत्न केला तरी त्याला सुधारता येत नाही हे माझ्या लक्षात येत होतं. रोजचं हे मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करणं आता जड होऊ लागलं होतं. मी रेणुका, माझा नवरा माधव आणि त्याचं वागणं. त्याने घराची आणि माझ्या आयुष्याची सगळी शोभा बिघडून टाकली होती. तो कधीही काही कमवत नसे. उलट मला स्वतः नोकरी करून घर चालवावं लागत होतं. मी दिसायला सुंदर होते. माझ्यासाठी कितीतरी चांगली स्थळं आली होती, पण नशीबच फुटकं म्हणायचं. माझ्या आयुष्यात हा पेताड नवरा आला. त्या संध्याकाळी नेहमीप्रमाणे मी थकून घरी आले होते. दिवसभर काम केल्यावर मी घरात आल्यावर स्वयंपाक बनवला आणि स्वतः जेवण आटपलं. मग झोपायची तयारी करत होते. तेवढ्यात माझा नवरा माधव बाहेरून आला. मी दोनशे रुपये दिले होते ना, त्यांचा चुराडा करून. त्याच्या चेहऱ्यावरच स्पष्ट दिसत होतं की त्याने पुन्हा दारू प्यायलेली होती. मी त्याच्यासाठी जेवणाचं ताट बनवून त्याच्यासमोर ठेवलं आणि म्हणाले, आता जेवण करून घ्या, बराच वेळ झाला आहे, मला झोपायचं आहे.
तो माझ्याकडे नुसताच पाहत होता आणि म्हणाला, माझी भूक गेलीये, मला जेवायचं नाही. मी थोडी वैतागून त्याला म्हणाले, हे आधी सांगता येत नाही का? इतक्या कष्टानं स्वयंपाक बनवते मी. किराणा किती महाग झाला आहे, तुम्हाला याची काहीच किंमत नाही. त्यावर माधवचा पारा चढला. तो मला उलट म्हणाला, तू काय उगाच नको तिथे बडबडतेस, माझं डोकं फिरवू नकोस, नाहीतर तुला इथून झोडून काढीन. माझा स्वभाव खूपच वाईट आहे, हे माहीत नाही का तुला? मी त्याच्या शब्दांना घाबरले नाही. उलट मी शांतपणे, ठामपणे उत्तर दिलं, तुमच्यासोबत राहून माझं काहीच भलं नाही. तुम्ही रोजच नुसता दारू ढुसून येता, पण एक दिवसही कामधंदा करत नाही. बिनकमाऊ नवरा भेटलाय मला. हे ऐकून तो तडकला. अचानक तो जवळ आला आणि त्याने मला जोरात पाठीवर चापट मारली. मला हे अपेक्षित नव्हतं. मला खूप वाईट वाटलं, अपमानित वाटलं. मी त्याच्यावर ओरडायला लागले, पण तो अजूनच संतापून गेला आणि मला पुन्हा मारायला लागला. तेव्हा आमच्या शेजारी राहणारे अरविंदजी ते घरात आले. त्यांनी माधवला शांत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्याला समजावलं, माधव भाऊ शांत व्हा, बायकोवर हात उचलू नका, चला माझ्याबरोबर माझ्या घरी. पण माधव काहीच ऐकायला तयार नव्हता. तो पुन्हा म्हणाला, हे माझं घर आहे, मला कुठेही जायची गरज नाही, हिचं काय करायचं ते तिलाच बघू दे. अरविंदजी मला म्हणाले, रेणुकाजी तुमच्यासाठीच म्हणतो, चला माझ्यासोबत, इथे राहून फक्त वाद वाढेल. अरविंदजीच्या शब्दांनी मला थोडासा आधार मिळाला. तेव्हा मी खूप रडत होते. अरविंदजींनी माझा हात पकडला आणि मला त्यांच्या बाजूला ओढलं. माझ्या डोळ्यात अश्रू होते आणि मनात खूपच दुःख. अरविंदजींनी मला त्यांच्या घरी नेलं. त्यांचं घर आमच्या बाजूलाच होतं. त्यांनी मला आत नेलं, सोफ्यावर बसवलं आणि पाण्याचा ग्लास हातात दिला. पण पाणी प्यायची इच्छा नव्हती. माझं मन खचलेलं होतं. रडून डोळे लाल झाले होते. अरविंदजी खूप शांतपणे म्हणाले, असं भांडण करून प्रॉब्लेम्स वाढतात. आपल्याला संवादाने सगळं सोडवायला हवं. मी त्यांना तुटकपणे उत्तर दिलं, मी कुठे भांडण करते? तुम्हाला तर आमच्या घरची परिस्थिती माहीत आहे. माझ्याच जीवावर सगळं चालतंय, पण तरीही माधवला याची काहीच किंमत नाही. अरविंदजींनी मला समजावत सांगितलं, हो मलाही माहिती आहे, पण रेणुकाजी जे आहे ते समजून घेतलं पाहिजे. ताण घेऊन काही होणार नाही. त्यांच्या शब्दांनी मला थोडा धीर मिळाला. अरविंदजी खूपच समजूतदार व्यक्ती होते. दोन वर्षांपूर्वीच ते आमच्या बाजूचं घर विकत घेऊन इथे राहायला आले होते. त्यांच्यासोबत कुणीच नव्हतं. त्यांची पत्नी काही वर्षापूर्वीच एका आजारात गेली होती आणि तेव्हापासून ते एकटेच राहत होते. त्यांनी अजून दुसरं लग्न केलं नव्हतं. ते एक चांगल्या नोकरीवर होते. शेजारी म्हणून त्यांची आम्हाला नेहमीच मदतीला असायची. त्यांनी मला पाणी पाजलं आणि मग चहा बनवला. मी नाही म्हणत होते, पण त्यांनी बळजबरीने चहा दिला. थोडा वेळ गेला आणि आता जेवायची वेळ झाली होती. अरविंदजी म्हणाले, तुम्ही टेन्शन नका घेऊ, जेवण करा आणि शांतपणे विश्रांती घ्या. मी टाळण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आग्रह केला.
म्हणून मी त्यांच्याकडे दोन चार घास घेतले. जेवण आटपून मी म्हटलं, आता मी येते, झोपायचं आहे आणि सकाळी लवकर उठून कामावर जायचंय. अरविंदजींनी मला परवानगी दिली आणि मी घरी परतले. घरी पोहोचताच माझा नवरा माधव मला पाहून चिडला आणि पुन्हा शिवीगाळ करू लागला. मला आता त्याचं काहीच ऐकायचं नव्हतं. मी गप्प राहिले, लाईट बंद केली आणि झोपायचा प्रयत्न केला, पण मनात विचारांचा गोंधळ होता म्हणून झोप येत नव्हती. कसंबसं डोळे मिटून पडून राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून कामावर गेले. दिवसभर काम करून संध्याकाळी घरी आले. स्वयंपाक बनवायची तयारी करत होते. इतक्यात माधव पुन्हा बाहेरून आला आणि मला पैसे मागू लागला. मी वैतागून म्हणाले, कालच दिले ना पैसे, आज पुन्हा कशाला? त्यावर तो चिडून म्हणाला, मला गरज काम आहे, पैसे दे. माझ्या मनात संशय आला. मला माहिती होतं की त्याला कुठलंच काम नाही, तो पैसे घेईल आणि दारू पिऊन येईल. त्याचं ऐकून मी कंटाळून पैसे देऊन टाकले. काही वेळातच तो पुन्हा दारू पिऊन आला. आज मी त्याच्यासाठी स्वयंपाक बनवला नव्हता, कारण मला माहीत होतं की तो बाहेरच खाऊन येईल आणि माझं बनवलेलं सगळं वाया जाईल. तो घरी आल्यावर भडकून म्हणाला, रेणुका, मला जेवण दे, भूक लागली. मी त्याला शांतपणे सांगितलं, काल तर स्वयंपाक केला होता, पण तुम्ही खाल्लं नाही, सगळं वाया गेलं, म्हणून आज काहीच केलं नाही. हे ऐकून त्याचा पारा चढला. तो माझ्यावर ओरडू लागला, तू मला उगाच त्रास देतेस, तू खूपच बोलतेस. त्याने मला शिवीगाळ करायला सुरुवात केली. मी आता गप्प बसले, कारण मला त्याच्या वादात जास्त गुंतायचं नव्हतं. मी आता त्याच्या अशा नाटकांमुळे खूपच वैतागले होते. रोजचं हेच होतं, रोज त्याची दारूची नशा आणि वाद. मी त्याला एकदाच म्हणाले, जर तुम्हाला माझ्यासोबत इतकं वाईट वागायचं असेल तर मला सोडून द्या, तलाक द्या. मला आता तुझ्या या वागण्याचा त्रास होत आहे. हे ऐकताच तो संतापून ओरडला, मलाच कुठे तुझ्यासोबत राहायची गरज आहे, माझ्या घरातून आत्ताच बाहेर पड. त्याचं हे बोलणं ऐकून माझं मन दुःखाने भरून आलं. पण या वागणुकीला मी आता खूप कंटाळले होते. त्याचं रागातले बोलणं ऐकून मला धीरच राहिला नाही आणि मी त्यालाही संतापून काही शिव्या दिल्या. पण तो पुरुष होता, त्याने लगेचच हात उचलला आणि मला मारायला सुरुवात केली. माझ्या बाजूला एक पाण्याचा मोठा जग होता. त्याने तो उचलला आणि संपूर्ण पाणी माझ्या अंगावर फेकून दिलं. मी थरथरत होते, पूर्ण ओली झाले होते. तो दारूच्या नशेत होता. काय करत होता, काय बोलत होता, त्याला काहीच भान नव्हतं. तेवढ्यात आमचे शेजारी अरविंदजी आवाज ऐकून धावतच आले. त्यांनी माझ्या नवऱ्याला कसंबसं थांबवलं, पण माझा नवरा अजूनही दारूच्या नशेत शिव्यागाळ करत होता. अरविंदजींनी त्याला समजावलं, अहो, असे वागणं बरोबर नाही, एकमेकांसोबत प्रेमाने राहा, नवरा बायको आहात तुम्ही, रोज रोज भांडण करून काय मिळतं? माधव भाऊ शांत राहा. अरविंदजी त्याला पुढे म्हणाले, तुम्हाला समजून घ्यायला हवं, असं रोज दारू पिऊन वाद घालणं तुमच्या शरीराला हानी पोहोचवेल.
पण त्यावर माझा नवरा अरविंदजीवरच उलटला आणि म्हणाला, माझं आयुष्य आहे, मला शिकवू नका. माझ्या नवऱ्याची वागणूक पाहून अरविंदजी माझ्याकडे वळले आणि म्हणाले, रेणुकाजी, तुम्ही आता इथे राहू नका, माझ्या घरी चला. माझा नवरा देखील म्हणाला, हो जा, राहायचं नाही, इकडून निघून जा. त्यानंतर दरवाजा लावून त्याने मला बाहेर काढलं. अरविंदजींनी मला त्यांच्याकडे नेलं. त्यांच्या घरात पोहोचल्यावर त्यांनी मला पाणी दिलं. म्हणाले, फ्रेश व्हा, हातपाय धुवा. माझा चेहरा पाण्याने धुवून थोडं हलकं वाटलं. अरविंदजींनी माझ्यासाठी चहा बनवला होता, पण मी त्यांना म्हटलं, तुम्हाला नको त्रास. तरीही त्यांचा आग्रह होता म्हणून मी चहा घेतला. अरविंदजी म्हणाले, रेणुकाजी, इतकी चांगली बायको देवाने दिली, पण तुमच्या नवऱ्याला त्याची किंमतच नाही. तो समजून घ्यायला तयारच नाही. हे ऐकून मला पुन्हा रडू आलं. मी सोफ्यावर बसले होते. अरविंदजी माझ्याजवळ येऊन म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या नवऱ्याला समजावतो. त्यानंतर अरविंदजींनी माझ्या बाजूला थांबवून धीर दिला. मला खूप थंडी वाजत होती, कारण माझे कपडे पाण्याने पूर्ण ओले झाले होते. त्यांनी मला कपडे बदलायला सांगितलं, पण माझे कपडे तर माझ्या घरीच होते. अरविंदजी म्हणाले, कपडे आणून देऊ का? मी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. नको, ते बघतील तर तुम्हालाच दोष देतील. अरविंदजी म्हणाले, ठीक आहे, मग तुम्ही एक काम करा, मी काही कपडे देतो, ते घालून घ्या. त्यांनी कपाट उघडलं आणि त्यातून एक साधा टी शर्ट आणि नाईट पॅन्ट काढून मला दिली. मी थोडी संकोचली आणि म्हणाले, अहो, मला असे कपडे घालायची सवय नाही आहे. अरविंदजी लगेचच शांतपणे म्हणाले, हे बघा, जर तुम्ही ओले कपडेच ठेवले तर थंडी वाजेल आणि आजारी पडाल. चिंता नका करू, बदलून घ्या. त्यांचं म्हणणं बरोबर होतं. मी कपडे घेतले आणि खोलीत जाऊन ते बदलले. कपडे बदलून बाहेर आले तेव्हा अरविंदजी म्हणाले, जर तुम्हाला रात्री इथे झोपायचं असेल तर मनमोकळेपणाने इथे झोपू शकता, काही हरकत नाही. घरी गेलात तर तुमचा नवरा परत भांडू शकतो. मी मान हलवली आणि म्हणाले, हो, खरंच सांगता आहात तुम्ही. त्यांनी मला आतल्या खोलीत पलंगावर झोपायला सांगितलं आणि स्वतः सोफ्यावर झोपायची तयारी केली. मी संकोचून म्हटलं, नको नको, माझ्यामुळे तुम्हाला त्रास नको. अरविंदजी हसत म्हणाले, अहो, मला सोफ्यावर झोपायची सवयच आहे, काहीच त्रास नाही. थोड्याच वेळात अरविंदजी फ्रीजकडे गेले आणि एक ज्यूसची बाटली काढली. त्यांनी दोन ग्लास भरले आणि एक माझ्या हातात दिला. मी विचारलं, हे काय आहे? ते हसून म्हणाले, हा संत्र्याचा ज्यूस आहे. मला नेहमी सवय आहे झोपायच्या आधी घ्यायची, तुम्हीही घ्या. खरं तर माझी इच्छा नव्हती, पण त्यांनी दिलेलं म्हणून मी थोडा ज्यूस घेतला. ज्यूस छान होता. त्यांनी ग्लास घेतले आणि किचनमध्ये ठेवल्यावर परत येऊन माझ्याजवळ बसले. टी व्ही चालू होता, पण माझं लक्ष त्याकडे नव्हतं. माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. मी इतक्या वर्ष माझ्या नवऱ्याला सहन करत होते, पण तो मला किंमत देणं सोडाच, उलट घरच्या माझ्या कामाच्या पैशांची दारू पिण्यातच गुंतलेला होता. त्याच्या दारूच्या सवयीमुळे घरचं वातावरण कायम अस्थिर असायचं. तेव्हा अरविंदजींनी माझ्याकडे पाहिलं आणि शांत आवाजात विचारलं, काय झालं, कुठे हरवला आहात? मी हलकेच म्हटलं, काही नाही हो, फक्त विचार चाललेत मनात. अरविंदजींनी मला धीर देत म्हणाले, जास्त विचार करू नका, देवावर विश्वास ठेवा, सगळं ठीक होईल. मी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, देवावर विश्वास आहेच, पण माझा नवरा कसा सुधारणार? मला असं वाटतं त्यांच्यासोबत राहून कधीच चूक नाही, फक्त दुःखच आहे. त्याला माझी किंमत नाही. आता एकटी राहणं हा पर्याय योग्य वाटतोय. अरविंदजी शांतपणे माझं बोलणं ऐकत राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर समजूतदारपणाचे भाव होते. माझ्या मनातलं दुःख मी शेवटी कोणासमोर तरी मोकळं केलं होतं. असं बोलत असताना माझ्या डोळ्यात परत अश्रू आले. गालावरून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. हे बघून अरविंदजींनी मला शांत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जवळ येऊन म्हणाले, आहो असं रडू नका. परत परत रडून तुमची तब्येत बिघडेल आणि रडून काही बदलणार आहे का? जरा धीर धरा. त्यांच्या या बोलण्याने मला थोडासा दिलासा मिळाला, पण मनातली वेदना कमी होण्याचं नाव घेत नव्हती. मी हळू आवाजात म्हणाले, अरविंदजी, खरंच माझं नशीब खोटं आहे. मी त्याच्या वाईट सवयी सहन केल्या, पण आज त्याचं वागणं बघून असं वाटतं की मी कुठेतरी चुकले. काय करावं कळतच नाहीये. अरविंदजींनी माझ्या हातावर त्यांचा हात ठेवला आणि सांत्वन दिलं. जास्त विचार करू नका. असा विचार केला तर तुम्हालाच त्रास होईल. देवावर विश्वास ठेवा, तो नक्कीच योग्य मार्ग दाखवेल. त्यांचे शब्द माझ्यासाठी खूप आधाराचे होते. मनातलं दुःख कुठेतरी हलकं होतंय असं वाटू लागलं. माझ्या डोळ्यात परत पाणी आलं आणि नकळत मी रडू लागले. अरविंदजींनी त्यांच्या हाताने माझ्या खांद्यावर थोपटलं आणि मला शांत करण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, रेणुकाजी रडू नका, सगळं नीट होईल. त्यांच्या या बोलण्याने मी आणखी भावनिक झाले आणि त्यांच्याकडे ओलसर डोळ्यांनी पाहिलं. मी नकळत माझं डोकं त्यांच्या खांद्यावर ठेवलं. अरविंदजींनी मला खूप समजून घेतलं. मी त्यांच्याकडे एक विश्वासू मित्रासारखी पाहत होते. माझ्या मनातलं सगळं दुःख मोकळं करत होते. काही वेळ अशीच शांततेत गेली. रडून हलकं वाटलं, पण एका अनोख्या शांततेत आम्ही दोघं बसले होतो. अरविंदजींनी मग त्यांच्या हाताने माझे केस थोडे मागे घेतले आणि माझ्या चेहऱ्यावरून अश्रू पुसले. त्यांच्या या संवेदनशील वागण्याने माझ्या मनाला थोडासा दिलासा मिळाला होता. तेव्हा अरविंदजी म्हणाले, तुमचे केस खूप मोठे आहेत. त्यांनी माझे केस त्यांच्या हातात घेऊन पुन्हा एका साईडला केले. त्यांचे ओठ माझ्या गळ्याजवळच होते. त्यांनी हळूच त्यांचे ओठ माझ्या मानेवर ठेवले. माझ्या मनात एक वेगळीच हुरूप आली. अंगात एक वेगळीच तरंग निघाली. आता मात्र मी भानावर आले की मी कुठे, कोणत्या परिस्थितीत आहे. तेव्हा अरविंदजी मला त्यांच्या मिठीतून वेगळं करत होते, पण मात्र मला ते खूप हवं हवंसं वाटत होतं. मी माझे हात त्यांच्या पाठीवर घट्ट आवळून त्यांना मिठी मारली. थोडा वेळ आम्ही तसेच राहिलो. मी आता त्यांना सोडू लागले, पण माझे ओठ त्यांच्या ओठाजवळ होते. माझे ओठ पूर्ण थरथरत होते. तेव्हा त्यांनी त्यांचे ओठ माझ्या ओठावर ठेवले आणि मला हळूच एक चुंबन दिलं. आम्ही दोघं भावनेच्या भरामध्ये वाहून गेलो होतो. पुढे काहीतरी होणार तोवरच अरविंदजींनी मला अलगद बाजूला केलं आणि शांत स्वरात म्हणाले, रेणुकाजी चला आता झोपा. तुम्हाला उद्या कामावर जायचं आहे, वेळ होईल नाही तर, आणि उद्या सुट्टी लागेल तुमची. मी हसतच म्हणाले, आहो पडली तर पडली सुट्टी एक दिवस.
हे ऐकून त्यांच्याही चेहऱ्यावर एक हसू उमटलं. त्यांनी सौम्यपणे म्हटलं, आज तुम्ही खूप छान आणि गोड दिसताय टी शर्टमध्ये. मी खूपच लाजले आणि मग आम्ही काही वेळ शांतपणे गप्पा मारत राहिलो आणि नंतर झोपी गेलो. सकाळी जाग आली तर मी पलंगावर होते. अरविंदजींनी मला सोफ्यावरून पलंगावर झोपवलं होतं. मी उठले तेव्हा पाहिलं की अरविंदजी त्यांच्या कामासाठी तयार होत होते. त्यांनी मला अंघोळ, ब्रश करण्यासाठी वस्तू दिल्या, पण मी नम्रतेने नकार दिला आणि म्हटलं, मी माझ्याच घरी जाऊन अंघोळ करते. त्यांनी केवळ स्मित करून मान हलवली आणि मी त्यांचे आभार मानून घरी परतले. घरी आल्यावर माझा नवरा अजूनही झोपलेला होता. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि पटापट तयार होऊन माझ्या कामावर निघाले. संध्याकाळी परतल्यावर त्याचं वागणं पुन्हा वैतागवानं होतं. त्याचं नेहमीचं धिंगाणा चालू होतं. तशीच भांडणाची तयारी त्याच्यात होती. मी कंटाळून त्याला म्हटलं, तुला खरंच माझ्याबरोबर राहायचं नाही ना? मग सरळ सांग, मी तलाक देईन तुला. त्यावर तो हसत म्हणाला, हो, मला तलाकच हवा आहे, पण त्याचबरोबर मला दोन लाख रुपयेही दे. हे ऐकून मी थक्क झाले. माझ्याकडे इतके पैसे नव्हते. मी त्याला स्पष्ट सांगितलं, एवढा माझा पगार नाहीये, मी तुला देऊ शकत नाही. पण त्याला काहीच फरक पडला नाही. त्याच्या मागण्या तशाच होत्या. मी दुसऱ्या दिवशी कंपनीतून ॲडव्हान्स मागून एक लाख रुपये उधार घेतले. उरलेले पैसे कसे जमवायचे हेच मला कळत नव्हतं. शेवटी मी हा सर्व प्रकार अरविंदजींना सांगितला आणि स्पष्ट केलं की मी माझ्या नवऱ्याला तलाक देऊन त्याच्यापासून मुक्त होऊ इच्छिते. हे ऐकून अरविंदजींनी विचारलं, तुम्ही हे योग्य ठरवलं आहे, पण तुमच्या पुढील आयुष्याचा विचार केलात का? मी थोडा वेळ शांत राहून धीर एकवटला आणि म्हणाले, हो अरविंदजी, मी पुढचा विचार केला आहे आणि मला एक गोष्ट सांगायची, जर तुमचा होकार असेल तर मी तुमच्यासोबत आयुष्याचा नवा अध्याय सुरू करायला तयार आहे. हे बोलताना माझं मन धडधडत होतं, पण अरविंदजींच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंदाचा भाव होता. माझी गोष्ट ऐकल्यावर अरविंदजींनी हसून मला मिठी मारली आणि म्हणाले, रेणुकाजी, तुम्ही माझ्या पत्नी होण्याचा विचार करताय, हेच माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आम्ही त्या क्षणी निर्णय घेतला की साधेपणाने लग्न करू. माझ्या आईलाही मी हे सगळं सांगितलं आणि तिने अरविंदजींना माझ्यासाठी योग्य जोडीदार मानून आशीर्वाद दिले. अखेर काही दिवसांनी आम्ही दोघांनी मंदिरात साधेपणाने लग्न केलं. माझ्या नवऱ्याला आम्ही तलाक दिला. त्याला हवा होता तसे दोन लाख रुपये दिले. अरविंदजींनी एक लाख रुपये दिले होते. त्यांचा उद्देश फक्त मला यातून मुक्त करणं होता. माझ्या जुन्या नात्यात दुःखच होतं, पण अरविंदजी सोबत माझ्या आयुष्यात खरं सुख आलं होतं. आता आमचा संसार आनंदात चालला आहे. अरविंदजी मला खूप आदराने आणि प्रेमाने वागवतात, ज्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या सात जन्मातही मला हाच जोडीदार मिळावा.
तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. मी जो काही निर्णय घेतला तो योग्य आहे की अयोग्य आहे, तुमचं मत जरूर कळवा. कारण की असं पण जर मी माझ्या नवऱ्यासोबत राहिली असती आणि अरविंदजी माझ्या आयुष्यात आले नसते तर माझं आयुष्य दुःखाने भरलेलं आणि नरकासारखंच राहिलं असतं. पण देवाने माझ्या आयुष्यामध्ये एक नवीन वाट निर्माण केली. त्या वाटेवर आयुष्याच्या प्रवासात एक वेगळंच समाधान मिळत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माझी ही कहाणी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हां, सदैव आनंदी राहा. धन्यवाद.